हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मस्त ना? I hope छानच असाल. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि हो, माझ्या कालच्या व्हिडिओला जे तुम्ही प्रेम दिलं त्याबद्दल देखील तुमची हृदयातून खूप सारी आभारी आहे. तर बघा, आजची माझी ही देवपूजा मी तुमच्यासोबत शेअर केली, कारण देवपूजा शेअर केली की थोडंसं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं आणि अशा या भक्तिमय वातावरणामध्ये व्हिडिओची सुरुवात केली तर तुमचं देखील मन हे पॉझिटिव्ह आणि भक्तिमय होतं. देवपूजा झाल्यानंतर मी जेवणाला सुरुवात केली आणि आज बघा जेवणासाठी मी फक्त फ्राईड राईस बनवणार आहे. बाकी काहीच कोणती जेवणाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार नाही किंवा मी आज दुसरं बाकी काहीच जेवण बनवलेलं नाही. तर फ्राईड राईससाठी इथे जे काही कटिंग आहे तर ते मी करत आहे. सर्वात पहिल्यांदा शिमला मिरची कट करून घेतली, त्याच्यानंतर हा जो कोबी आहे तो देखील मी आता इकडे कट करून घेते. कारण बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या घराची संपूर्ण क्लिनिंग दाखवणार आहे, त्यामुळे आजच्या जेवणासाठी असा शॉर्टकट बेत मी केलेला आहे. तर आता इकडे शिमला मिरची, कोबी, टोमॅटो कापून झालं, त्याच्यानंतर कांदा देखील कापते मी आता इकडे. बघा, या फ्राईड राईसमध्ये जेवढ्या भाज्या माझ्याच्याने शक्य असेल तेवढ्या मी त्या घालत असते, कारण त्यानिमित्ताने भाज्या ह्या मुलांच्या पोटामध्ये जातात, नाहीतर मुलांची ही भाजी नको ती भाजी नको असं नेहमीच रोजचीच नाटके असतात ना. तर त्यामुळे अशा काही वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना भाज्या खाऊ घालते. तर आता इकडे सगळी साफसफाई वगैरे करून घेतली किचनची कटिंगच्या नंतरची. आणि आता एक जो फ्राईड राईस आहे तो मी फोडणी करणार आहे. त्यासाठी कढई गरम करून घेतली, तेल व्यवस्थित गरम झालं की मग सर्वात आधी त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. आणि हो, फ्राईड राईस बनवताना किंवा कोणताही चायनीज आयटम बनवताना गॅसची फ्लेम आहे ती हायच ठेवायची, त्यामुळे ते जे जेवढ्या पण आपण भाज्या वापरतो तर त्या क्रंची राहतात. तर आता इकडे कांदा परतवून झाला की मी लगेच शिमला मिरची टाकली, टोमॅटो टाकलं आणि बघा कांदा हा जास्त भाजायचा नसतो, त्यामुळे असे सगळ्या ह्या भाज्या आहेत त्या क्रंची होईपर्यंत अशा परतून घ्यायच्या. त्यानंतर मी त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळी मिरीची पावडर टाकली. त्यानंतर हा जो चिली सॉस आहे, ग्रीन चिली सॉस, तो टाकला, सोया सॉस टाकला, त्याच्यानंतर रेड चिली सॉस टाकला. आता बघा फ्राईड राईसमध्ये हे सॉसेस अत्यंत गरजेचे आहेत, त्याच्याशिवाय फ्राईड राईस हा बनतच नाही किंवा त्याला टेस्ट पण येणार नाही. तर जो स्टीम केलेला राईस होता तो देखील मी इकडे आता कढईमध्ये घालून घेतला आणि व्यवस्थित असं सगळ्या भाज्या आणि राईस एकजीव केला. तर वरून थोडासा टोमॅटो सॉस देखील मी टाकला, कारण बघा टोमॅटो सॉसमुळे याला टेस्ट छान येते. तर मी नेहमी फ्राईड राईस बनवला की त्याच्यावरती टोमॅटो सॉस हा टाकतच असते. तर अशा पद्धतीने हा फ्राईड राईस माझा तयार झाला आणि माझ्या मुलांना देखील चायनीजचे हे फ्राईड राईस, त्याच्यानंतर मंचुरियन वगैरे हे आवडतात आयटम. तर मी घरी असे अधूनमधून बनवत असते. तर आता बघा म्हटलं साफसफाई देखील आहे, तर आज आपण फ्राईड राईसच करू अगदी शॉर्टकटमध्ये आणि मुलांच्या आवडीचा देखील. तर आता इथे माझे फ्राईड राईस पूर्णपणे फायनल बनवून झाला आहे बघा. त्यानंतर मग आम्ही दुपारचं जेवण वगैरे केलं, त्याची भांडी साफ करून ठेवली आणि नंतर आता मी इकडे माझा जो रूम आहे तो साफ करायला काढला. तर बघा आता इथे तुम्हाला मी शेअर करते किती सारा पसारा दिसतोय. तर आता हे जो कॉर्नर आहे तर याच्यामध्ये बघा किती सारी खेळणी, बॉटल्स, अजून काय काय असं सामान पाठीमागे पडलेलं होतं. तर इथे माझं एक कपाट होतं प्लास्टिकचं, तर त्याच्या मागचीच हे सगळा कचरा होता. तर हे कपाट जवळजवळ मी एक चार पाच महिने हलवलंच नव्हतं जागेवरून. आणि बघा ताईंनो, ज्या वेळेस आपण अशा हेवी वस्तू आपल्याला हलवता येत नाही त्यामागे अशी धूळ कचरा वगैरे खूप प्रमाणात साठला जातो. तर म्हटलं आज तिथे थोडासा मला मेकओव्हर करायचा होता रूमचा, म्हटलं हे कपाटच तिथून काढायचं. आता अशा प्रकारे मी जो छोटासा झाडू आहे त्यांनीच ही झाडत असते, कारण त्यांनी छान अशी धूळ आणि जे जाळ्या असतात त्या झाडल्या जातात. तर आतून बाहेरून मी कपाट स्वच्छ झाडून घेतलं, पुसण्याची काही गरज नव्हती मला पाण्याने. त्याच्यानंतर बघा माझे जे फॅन होते ते देखील खूप डस्टी झाले होते किंवा त्याच्यावर एवढी धूळ जमा झाली होती, कारण आम्ही वरती तिसऱ्या माळ्यावरती राहतो ना, तर खिडकीतून लगेच धूळ अशी घरामध्ये येते आणि त्याच्यामुळे फॅन वगैरे हे आठ दिवसाला असे मेसी होतात, त्याच्यावरती एवढी धूळ जमा होते, जर ते नाही साफ करायला काढले तर मग त्याची ती धूळ जमा झालेली खाली पडायला देखील सुरुवात होते. त्यामुळे असे आठ दिवसांनी फॅन वगैरे साफ करायला काढावेच लागतात. तर आता इथला मी सगळा कचरा एकत्र झाडू मारला को त्या कोपऱ्यामधला आणि भरून घेतला. तोपर्यंत इथे कचऱ्याची गाडी आली होती खाली. म्हटलं ऋतूजवळ हा सगळा कचरा आहे तो म्हटलं जर गाडीमध्ये टाकू नये, तोपर्यंत बाकी राहिलेला नंतर परत आपण टाकून देऊ. तर अशा पद्धतीने सगळ्या मी वरच्या वॉलला जाळ्या वगैरे जर दिसत होत्या थोड्याफार प्रमाणात, तर त्या झाडून घेतल्या, फॅन झाडून घेतले आणि हा जो खाली पडलेला कचरा होता तो मी व्यवस्थित आता झाडून घेणार आहे. कारण बघा त्याच्यानंतर फॅन पुसले, पाणी वगैरे खाली पडलं तर अजूनच घाण होते, सगळा चिखल झाल्यासारखा होतो. त्याच्यामुळे अगोदर झाडू मारून घ्यायचा. तर बघा ताईंनो, आपल्या घरामध्ये आवश्यक तेवढ्याच वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करा आणि तशी तुम्ही सवय देखील लावून घ्या. तर माझ्या घरामध्ये देखील अशा अनावश्यक वस्तू होत्या, त्या मी बऱ्याचशा बाहेर काढल्यात, ज्या गरजेच्या आहेत तर त्याच ठेवलेल्या आहेत. तर ते जेव्हा घर झाडायला घेतो तेव्हा असं सगळं फ्रीजवर, कपाटावर सगळी धूळ असते, तर ती देखील साफ करावी लागते. आता त्याच्यावरचं देखील मी सामान सगळं खाली घेतलं आणि फ्रीज कवर देखील झाडून घेतलं. आता मी इथे काही तो फ्रीज कवर धुवायला वगैरे काढणार नाही, कारण मागेच एक पंधरा दिवसापूर्वी मी पडदे, फ्रीजचे कवर्स वगैरे जे होतं ते सगळं धुवून टाकलेलं होतं. त्याच्यामुळे आता फक्त झाडून मी पुन्हा आहे असं तिथे सामान लावून देणार आहे. तर आता बघा, घर छोटं असेल, जागा जर आपल्याला पुरेशी नसेल तर आपल्याला असं ऑर्गनायझेशन वगैरे यूज करून आपण ते जिथल्या तिथे सामान लावू शकतो. आता माझ्या फ्रीजवर देखील मला ज्या काही गोष्टी लागतात तर त्याच मी तिथे ठेवलेल्या आहेत. आणि तुम्ही म्हणाल एवढं सामान फ्रीजवर ठेवते, तर ताईंनो अजिबात हेवी काहीच सामान मी फ्रीजवर ठेवत नाही. हे प्लॅस्टिकचे कंटेनर आहेत, ते फक्त भाज्या ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये लागतात मला, तर तेच मी वरती ठेवून देते. आता इथे सगळं बघताय तुम्ही किती कचरा ब बघू शकताय. जर आपण दहा ते पंधरा दिवस घराकडे लक्ष नाही दिलं तर या पद्धतीने सगळी धूळ साठली जाते. आणि एखादी जर हेवी वस्तू, कपाट असेल, मुलांचं अभ्यासाचा टेबल वगैरे असेल, अशा गोष्टी आपण रोज काही हलवून झाडू मारू शकत नाही, तर त्याच्यामागे एवढी धूळ, माती किंवा मग असं जाळ्या वगैरे जमा होतात. तर पंधरा दिवसातून एकदा तरी आपल्याला अशी घराची डीप क्लिनिंग ही करावीच लागते. तर अशा पद्धतीने आता बघा सगळं व्यवस्थित माझं घर झाडून झालं आहे. वरून सगळ्या जाळ्या वगैरे मी काढल्या आणि सगळा कचरा कॉर्नरला एका कोपऱ्यामध्ये तिकडे नेऊन ठेवला. आता त्यानंतर मी फॅन जे आहे ते पुसून घेणार आहे. तर बघा ताईंनो, इथे मी तुम्हाला एक टीप सांगते. फॅन वगैरे पुसताना आपली जी टाकून देण्या कपडे काढलेले असतात किंवा फाटलेली कपडे असतात ना, तर त्याच कपड्यांनी तुम्ही ओल्या कपड्यांनी आणि सुक्या कपड्यांनी असे दोन कपडे घ्यायचे आणि तो फॅन पुसून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, कपडे धुवायचा आपला त्रास वाचतो आणि जी कपडे घाण झालेले आहेत फॅन वगैरे पुसून तर ती आपल्याला टाकून देता येतात. त्याच्यामुळे कपड्यांचा देखील तो व्यवस्थित यूज होतो. तर बघा आता मी इकडे मॉपनी लादी पुसून नाही घेणार, कारण आज लादी एवढी मेसी झाली होती, एवढी धूळ आणि घाण होती त्याच्यावर, त्याच्यामुळे म्हटलं मॉपनी काही ती व्यवस्थित निघणार नाही. त्यासाठी मी लादी जी आहे ती कपड्यानेच पुसून घेतली. आता जिथे हे माझं कपड्याचं प्लॅस्टिकचं कपाट होतं तर ते मी बाहेर काढलं आणि तिथे मुलांचा हा जो बुक्स वगैरे ठेवण्यासाठी एक छोटंसं कपाट घेतलेलं आहे. तर त्याच्यावरती देखील जागा असते, तर मी दे त्याचा देखील अशा पद्धतीने उपयोग करते. तर या ज्या काचेच्या बरण्या आहेत तर त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स ठेवते, कारण बघा जर आपण स्टीलच्या वगैरे डब्यामध्ये कुठे कंटेनरमध्ये ठेवले तर ते लक्षात राहत नाहीत आणि ते असे खायला देखील आठवणीत आपल्याला येत नाही. तर अशा जर तुम्ही समोरच काचेच्या भरणीमध्ये त्या ठेवून दिल्या तर आपले ते व्यवस्थित राहतात पण आणि वेळेत आपण ते खाऊ पण शकतो. तर यासाठी मी इथेच या ड्रायफ्रूट्सच्या ज्या बरण्या असते तर त्या टेबलवर ठेवून देते. त्यानंतर बघा खिडकीच्या सगळ्या काचा, जाळ्या, त्याच्यानंतर खिडकीच्या साईडचे जे फ्रेम वगैरे असते ती पण एवढी त्याच्यावरती धूळ जमा झाली, कारण आता घर झाडलं की सगळी धूळ त्याच्यावरती जाऊन बसली. ती देखील मी लगेचच पुसून घेतली. पुन्हा मी पाणी चेंज केलं, त्याच्यामध्ये फिनेल डेटॉल टाकलं आणि पुन्हा एकदा लादी जी आहे ती दुसऱ्या वेळेला अशी चांगल्या पाण्याने पुसून घेतली. कारण बघा जेव्हा आपण घर झाडतो ना तेव्हा त्या जाळ्या, माती याच्यामुळे लादी एवढी खराब होते, ती मॉपनी तर सहजासहजी निघत पण नाही आणि एक वेळ जर पुसली तर अजिबात निघत नाही. त्यामुळे मी मी दोन वेळा अशी पाणी चेंज करून लादीही पुसत असते. त्याच्यानंतर या साईडची पण जी खिडकी होती त्याच्या पण फ्रेम वगैरे जाळ्या मी व्यवस्थित पुसून घेतल्या, कॉर्नर पीस वगैरे, आणि लादी देखील अशा पद्धतीने स्वच्छ केली. तर बघा ताईंनो, अशा पद्धतीने हे सगळं पूर्ण घर, पंखे झाडून पुसून घ्यायला मला जवळजवळ एक तीन ते चार तास गेले. त्याच्यानंतर मग ही वेळ जी आहे ती संध्याकाळी सहाची वेळ होती. एवढी कंटाळा आला होता, फार दमले होते. मग सगळ्यात पहिल्यांदा छान अशी मस्त आंघोळ केली, केस वगैरे धुतले आणि म्हटलं चला आता सगळ्यात पहिल्यांदा एनर्जी ड्रिंक म्हणजे आपला चहा.
तर हो बघा, सगळ्याच ताईंचं असं असतं, कंटाळा आला दमला की पहिला चहा घ्यायचा आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करायची. तर माझं जेवण वगैरे पण इथे बनवायचं होतं. आज नाश्ता बनवण्याची तर काही अंगामध्ये ताकद नव्हती. मग दीदीला म्हटलं जा ब्रेड आणि वडापाव घेऊन ये, तोपर्यंत मी चहा बनवते. मग ती जाऊन दुकानातून ब्रेड घेऊन आली. त्याच्यानंतर मी इकडे चहा ठेवला आणि दूध देखील गरम करायला ठेवून दिलं, कारण मी जरी ब्लॅक टी घेत असेल तरी मुलांना चहा ब्रेड वगैरे खायचा असेल तर दुधाचा चहा हा बनवावाच लागतो. तर मी माझा चहा ठेवला, तर साईडला लगेच आता इकडे तिने आणलेलं जे काही सामान होतं ते बॅगमधून काढून घेतलं. ती जी पिशवी होती दुधाची ती व्यवस्थित धुवून घेतली आणि दूध गरम करायला इथे ठेवून देणार. बघा ताईंनो, आपलं घर म्हणजे एक मंदिरच असतं आणि बघा आपण मंदिरात कधी घाण, कचरा, धूळ जमा झालेली पाहिली आहे का? तर मग आपल्या घरामध्ये का अशी घाण आपण जमा होऊ द्यायची? मान्य आहे, आजकाल ज्या जॉबला जाणाऱ्या लेडीज आहेत, म्हणजेच वर्किंग वुमन आहेत, त्यांनाही रोज रोज असं साफसफाई करणं डेली शक्य नसतं. मग पंधरा दिवसातून एकदा तरी डीप क्लिनिंग ही झालीच पाहिजे. सॅटर्डे संडे तर सुट्टी असते, मुलांना देखील स्कूलला सुट्टी असते. तर मग मी अशा पद्धतीने क्लिनिंग ही करत राहते. पण आज जरा थोडं जास्त डीप क्लीन करावं लागलं, कारण कपाटाची जागा जी बदलायची होती मला. तर बघा अशा पद्धतीने आपण जर आपलं घर स्वच्छ ठेवलं तर ते जंतुविरहित राहतं. आणि म्हणतात ना, जिथे हात फिरे स्वच्छता असते तर तिथे लक्ष्मीचा वास हा अखंड असतो. पहिल्या काळात बघा आपली आजी वगैरे आपल्याला नेहमी सांगायच्या, घर हे नेहमी स्वच्छ असावं तर लक्ष्मी नांदते. तर आता इकडे आम्ही सगळे नाश्ता करायला घेत आहोत. मुलं ट्युशनवरून स्कूलवरून आलेली आहेत. आज काही नाश्त्याला मी वडापावच आणला होता. तर बघा ताईंनो, अशा प्रकारे मी जी घराची माझ्या डीप क्लिनिंग केली, कशा पद्धतीने केली. त्याचनंतर बघा सकाळी जो मी तुमच्यासोबत फ्राईड राईस शेअर केला तर त्याची रेसिपी. तर आजचा हा छोटासा आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप सारे हृदयातून आभारी आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. आणि हो, पुन्हा एकदा सांगते, कमेंटमध्ये तुमचे विचार व्यक्त करायला विसरू नका. आणि चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग ताईंनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. पुन्हा उद्या नव्याने भेटू.